नमस्कार, आपण पाहत आहात जालना आंदोलन न्यूज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रभू रामचंद्राच्या विवाह तिथीनिमित्त जालना राममय बडी सडक मंदिरात भव्य महाआरती. अयोध्या इथं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ध्वजारोहण. सांस्कृतिक अस्मिता जतन करण्याचा संदेश देत भाजपच्या वतीनं शहरात उत्साहात महाआरतीचं आयोजन. प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्या पावन विवाह तिथीचं औचित्य साधून अयोध्या येथील नव्यानं उभारलेल्या भव्य राम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. या ऐतिहासिक घटनेच्या पार्श्वभूमीवर देशभरातील राम मंदिरांमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आले होते. याच शृंखलेत जालना शहरातही उत्साहाचं वातावरण दिसून आले. जालना शहरातील बडी सडक येथील राम मंदिरामध्ये आज मंगळवारी भाजपच्या वतीनं भव्य महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पंडित व उपस्थित कार्यकर्त्यांनी पंचारती करून प्रभू रामचंद्राची सामूहिक आरती केली. या सोहळ्याला भाजपचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांनी माध्यमांशी बोलताना या उत्सवाचे महत्त्व विशद केले.
आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण देशामध्ये महाआरती करण्याचं आवाहन केलेलं आहे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या अथक प्रयत्नानं गेल्या 500 वर्षापासून सनातन हिंदू धर्माची मागणी होती की प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलं पाहिजे. अनेक प्रकारच्या कचेरी खटल्या त्या ठिकाणी झाले आणि हिंदू समाजाला एक प्रकारे त्या ठिकाणी न्याय मिळाला. 21 महिन्यापूर्वी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचे मंदिराची उभारणी त्या ठिकाणी झाली आणि हे सर्व उभारणी होत असताना आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या विशेष प्रयत्नाने त्या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिर भव्य असं त्या ठिकाणी उभारलं गेलं. आणि आज प्रभू रामचंद्राच्या लग्नाच्या त्या तिथीच्या निमित्तानं सुद्धा आज जालना येथील सर्व रामभक्त एकत्रित येऊन महाआरतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं होतं आणि संपूर्ण जालनेकरांना आज या बडी सडकवरील राम मंदिरामध्ये येऊन एक भव्य अशी जनजागृती करून आज या आरतीचं नियोजन करून मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज या आरतीचं या ठिकाणी पार पडलेले आहे.